नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील. रात्रीचे आठ वाजलेले आहे आणि मी आता सध्या नरखेड या नरखेडच्या bus stop वर आलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता इथची परिस्थिती मी तुम्हाला दाखवत आहे. कोणत्या ठिकाणी लाईट आहे, कोणत्या ठिकाणी लाईट नाही, की संपूर्ण अंधार आहे. मी तुम्हाला इथली परिस्थिती दाखवत आहे. चला तर बस स्टॉपच्या आतमध्ये जाऊया. तुम्ही पाहू शकता नरखेड बस स्थानक वरचा जो लाईट आहे तो पूर्णपणे बंद आहे. एक गाडी या या ठिकाणी उभी आहे हाल्टिंगला, जी सकाळी या ठिकाणी सुटेल. आणि परिसरामध्ये तुम्ही पाहू शकता फक्त दोन लाईट आहे आणि त्याचा उजेड तितका फारसा नाही. आणि या भागाला बघा कुठल्याही प्रकारचा लाईट नाही, संपूर्ण अंधार आहे. मी तुम्हाला एंट्रन्सवर दाखवतो लाईट आहे किंवा नाही. तुम्ही पाहू शकता हा रस्ता सरळ बाहेर जातो हायवेवर आणि या ठिकाणी सुद्धा बाहेर एंट्रन्सवर सुद्धा एकही लाईट नाही. कसे काय प्रवासी या जागेवर रात्री जाणे येणे करतात, किती भीतीचं वातावरण या ठिकाणी. रस्ताही व्यवस्थित नाही, काम सुरू आहे पण या ठिकाणी रात्रीच्या वेळेस एक लाईटही एकही लाईट नाही या ठिकाणी. या ठिकाणी बस स्टॉपचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. फक्त त्यांनी त्यांच्या कामासाठी एक लाईट लावलेला आहे. तर आता आपण बस स्टॉपच्या आतमध्ये जाऊया. हे बघा, नुकताच बस स्टॉपला रंगरंगोटी केलेली आहे, पण या ठिकाणी काय सुविधा आहे ते आपण पाहूया. हे बघा, कुठलेही या ठिकाणी प्रवासी नसताना हा फॅन तुम्हाला चालू दिसतो आहे. तुम्ही पाहू शकता फॅन सुरू आहे आणि हा लाईट बघा झुबुक झुबुक होत आहे. किती दिवसापासून हा लाईट या ठिकाणी असा बंद अवस्थेत आहे. खरंच रात्रीच्या वेळेस या ठिकाणी प्रवाशांना भीती वाटत असेल. आणि एक बस या ठिकाणी उभी आहे, तुम्ही पाहू शकता. M H forty N nine six zero सेवनची halting बस आहे आणि या बसचे कंडक्टर आणि ड्रायव्हर त्या रूममध्ये आराम करत आहे. आपण त्याला डिस्टर्ब करणार नाही. मी तुम्हाला फक्त इथली परिस्थिती दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता या भागाला सुद्धा एकही लाईट नाही, संपूर्ण अंधार आहे. रात्रीच्या वेळेस साडेआठच्या दरम्यान जर काही प्रवासी या ठिकाणून जर आले, हा सरळ जो रस्ता आहे हा रस्ता सरळ तहसील कार्यालयाकडे जातो आणि तहसील कार्यालयाकडून एक शॉर्टकट रस्ता बस स्टॉपच्या आतमध्ये येतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकही लाईट नाही एंट्रन्समध्ये सुद्धा. या ठिकाणी सुद्धा लाईटची गरज आहे. प्रवाशांना भीती वाटते रात्रीच्या वेळेस या ठिकाणी येण्याची. बाथरूम जवळ लावलेला हा लाईट संपूर्ण बंद आहे, तुम्ही पाहू शकता. फुटलेला लाईट आहे तो, किती वर्षापासून फुटलेला आहे याकडे कोणाचंच लक्ष नाही. हो, फुटलेला लाईट आहे तो सुरू कसा होणार? खरोखरच या बस स्टॉपवर खूप लाईटची गरज आहे. कसे प्रवासी रात्रीच्या वेळेस प्रवास करणार आणि या ठिकाणी बसची वाट पाहणार? एक सर्वात वाईट अ, गोष्ट या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे खरंच अ, या ठिकाणी लाईटची व्यवस्था पाहिजे आहे. काय हाल झालेला आहे नरखेडच्या बसस्टॉपचा. फक्त दोन तीन लाईट लावले आणि अ, झालं असं नाही. narkhed bus stopवर लाईट लावलेच पाहिजे, नागरिकांची अशी म, या ठिकाणी मागणी आहे.